नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेलं मोठी अपडेट. 1 डिसेंबर नंतर कांदा 4000 रुपये होणार. दुबई निर्यात सुरू, कांदा भडकणार, निर्यात सुरू होणार. अतिवृष्टी झाली आहे. अशा सर्व परिस्थितीनंतर आता 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबर नंतर कांदा बाजारामध्ये मोठे बदल होणार आहे. 1 डिसेंबर नंतर कांदा 4000 रुपये होणार. दुबईमध्ये निर्यात सुरू झाले आहे. याचा भारतीय बाजारपेठेवरती काय परिणाम होणार, 30 नोव्हेंबर नंतर कांदा मार्केट कसं बदलणार आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. दुबईतून भारताला मोठी कांद्याची ऑर्डर मिळाली आहे. कांदा भाववाढीची संपूर्ण अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. 2024 आता 25 असेल, 2024-25 मध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेश, दुबई, आशिया या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात झाली होती. आता 2025-26चा हंगाम चालू आहे. महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात बांगलादेश असेल, चायना असेल, आशिया असेल, दुबई असेल या महत्त्वाच्या राज्यांना, देशांना मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होणार आहे. आता दुबईतून आपल्याला ऑर्डर आली आहे याचा अर्थ काय, तर महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात कांदा दुबईला जाणार आहे. राज्यातून एकूण जर आपण बघितलं तर सर्वात जास्त निर्यात जे होती याच्यामध्ये बांगलादेश आणि दुबई हे दोन अतिशय महत्त्वाचे शहर आहे. दुबईला जर कांदा गेला तर दुबईच्या बाजारपेठेमध्ये आपल्या भारतीय कांद्याला विशेष असे महत्त्व आहे, कारण का भारतीय कांदा हा क्वालिटी कांदा दुबईमध्ये आपल्याला त्याचा चांगला बाजारभाव मिळत असतो. अशा परिस्थितीत इथला कांदा जर तिथे गेला तर भारतीय मार्केटवरती याचा काय परिणाम होणार आहे हे आता आपण याच्यातून बघणार आहोत. पहिलं म्हणजे भारतीय मार्केटमध्ये कांदा तेजीत येणार आहे. याचं पहिलं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे कांदा निर्यात चांगली झाली. दुसरं कारण म्हणजे अतिवृष्टी. अतिवृष्टीमुळे सुद्धा कांदा बाजारात तेजीत येणार आहे. भारताचा व्यापार जो होत असतो कांद्याचा या तीन देशांवरती अवलंबून असतो. बांगलादेश असेल, दुबई असेल आणि चायना असेल, आशिया असेल, श्रीलंका असेल, या 4 ते 5 देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा जर निर्यात झाला तर त्याचा देशांतर्गत परिणाम असा होतो की इथल्या राज्यांमध्ये, सर्व राज्यांमध्ये कांद्याला मागणी वाढते आणि बाजारभाव सुद्धा चांगला मिळत असतो. सध्या कांद्याचा दर जो आहे 20, 30, 35 रुपयापर्यंत आहे. सर्वात जास्त बाजारभाव 38-40 एखाद्या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. परंतु सरासरी दराचा विचार जर केला तर 15 ते 25 रुपये सध्या लाल कांदा असेल, उन्हाळा कांदा असेल यांचे दर आहे. नाशिकमधील अहिल्यानगर मार्केट असेल किंवा पुणे मार्केट असेल, नाशिकमध्ये पिंपळगाव वसंत मार्केट असेल, कळवण मार्केट असेल, सटाणा मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल, सरासरी दर सर्वीकडे सारखाच आहे. आता निर्यात जर चांगल्या प्रमाणात झाली तर याचा भारतीय मार्केटवरती काय परिणाम होणार, याचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार हे बघणं गरजेचं आहे. निर्यात मोठ्या प्रमाणात झाली तर कांदा बाहेरच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये जास्त जाणार आणि भारतीय शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. कारण का जो कांदा 15 ते 25 रुपये जात आहे हा कांदा 25 ते 35 रुपयापर्यंत जाणार आहे. सध्याचा दर जर बघितलं तर हायेस्ट बाजारभाव पिंपळगाव बसवंतमध्ये, त्याचबरोबर पारनेरमध्ये 3800 ते 2500 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतो. सध्याचा दराचा विचार जर केला, महत्त्वाच्या ठराविक मार्केटमध्येच सोलापूर कांदा मार्केट असेल, नाशिकमधील पिंपळगाव वसंत कांदा मार्केट असेल, लासलगाव कांदा मार्केट असेल, कळवण कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट असेल, चंद्रपूर अमरावती कांदा मार्केट असेल, या ठराविक मार्केटमध्येच 25-35 रुपयापर्यंत कांदा जातोय. सरासरी दर सगळीकडे 15 ते 25 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. येत्या काही दिवसामध्ये मग आता हे गणित बदलणार का, कांदा बाजारभाव किती वाढणार? कारण का मार्केटमध्ये आता उन्हाळा कांदा संपुष्टात आलेला आहे, राहिलेला लाल कांदा सुरुवात झालेली आहे. परंतु अतिवृष्टीमुळे याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 50% आपल्याला फटका पाहायला मिळतो आहे. कारण का या सीझनमध्ये 14 लाख हेक्टर प्रभावित झालेला आहे क्षेत्र आहे.
याच्यामध्ये महत्त्वाचं पीक जे होतं खरीपातलं कांदा हे सुद्धा महत्त्वाचं पीक होतं. कारण का ज्यावेळेस कांद्याची लागवड करायची, रोपे टाकायची, त्याच वेळेस अतिवृष्टी आल्यामुळे रोपे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खराब झालेली आहे. या 3 ते 2-4 कारणांमुळे महाराष्ट्रातील कांदा तेजीत येण्याचं महत्त्वाचं कारण आहे. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे आता लाल कांदा शेतकऱ्यांना जो काही आहे तो जास्त दिवस साठवता येत नाही. याचा परिणाम असा होतो की तो लाल कांदा आल्यानंतर लगेच मार्केटला विकणं बंधनकारक असतं. मग अशा परिस्थितीत आता किती कांदा बाजार वाढणार हे बघणं गरजेचं आहे. 1 डिसेंबरपर्यंत कांदा ट्रेंडिंग चालू होणार आणि कांद्याचा बाजार वाढणार यात काही शंका नाही. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट असतील, याबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, टोमॅटो असेल, यांचे बाजारभाव सविस्तरपणे बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कांद्या मार्केटची लेटेस्ट अपडेट, नवीन नवीन कांदा बाजारभावाची अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.